Wardha जिल्ह्यातील महिलांना आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महिला रुग्णालयाचं बांधकाम करण्यात आलं. यासाठी कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले. तर 4 वर्षापासून रुग्णालय बांधून पूर्ण झाल्यानंतरही अद्याप लोकार्पण करण्यात आलं नाही. सध्या रुग्णालयाच्या प्रवेशद्वाराला कुलूप लावून इमारत बंद ठेवण्यात आली. इमारत परिसरात झाडी झुडपं वाढल्याचंही दिसतंय. अधिवेशनात वर्ध्याच्या एकही आमदाराकडून या रुग्णालयाबाबत चकार शब्द निघाला नसल्यानं स्थानिक संतप्त झाले. भव्य दिव्य बांधण्यात आलेला महिला रुग्णालय सुरू करा, अन्यथा जेसीबीनं पाडून टाका, अशी संतापजनक प्रतिक्रिया महिलांनी दिली आहे. तर इथला आढावा घेत महिलांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी मिलिंद आंडे यांनी.
त्यामध्ये जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या पाठीमागे 100 खाटांचं महिला रुग्णालय जे आहे ते बनवण्यात आलं. गेल्या 2017 पासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली असून आतापर्यंत 21 करोड रुपयाचा निधी त्या महिला रुग्णालयावर खर्च करण्यात आला. 2 मजली इमारत भव्य दिव्य बनलेली आहे, मात्र ते रुग्णालय सुरू झालं नाही आणि त्यामुळे काही महिलांकडून संताप व्यक्त केला जातोय.
आमचं म्हणणं एकच आहे की एवढ्या दिवसाची इमारत त्यांनी बनवून ठेवलेली आहे, तर त्याच्यावर कमीत कमी लवकर त्यांना हे प्रशासनाने लक्ष द्यायला पाहिजे.
जर महिलांविषयी जर इथे काही विचारच करत नाही तर त्यांनी आमदार खासदार होण्यात काही अर्थच राहिला नाही. ते असून गावात असून जर त्यावर काही विचार करत नाही तर विषयच राहिला नाही की जी इमारत बांधून आहे सातत्याने इतक्या वर्षापासून तिचा एवढा कोट्यावधी रुपये खर्च करून तुम्ही त्यावर उपयोगच केला नाही तर महिलांचाही काही विचार होत नाही यावर.
मला असं वाटतं की 2017 पासून जर इमारत बांधून ठेवली आहे आणि ते सुरू न करत आहे तर ते JCB लावून पाडून टाकायला पाहिजे, अन्यथा असं होत नसेल तर मग आम्ही आंदोलन करू.
जो महिलांसाठी निधी आला एवढा मोठा कोट्यावधीचा निधी येत आहे आणि जो निधी महिलांचा महिलांच्या जर कामात येत नाही तर मग हा कोणाच्या कामात येत आहे? म्हणून महिलांचा निधी महिलांच्याच कामात यायला पाहिजे. लवकरात लवकर ते हॉस्पिटल चालू करायला पाहिजे.
तर वर्ध्याचा जे महिला सामान्य रुग्णालय 100 खाटाचं बनवण्यात आलेलं आहे ते लवकरात लवकर सुरू करण्यात यावं अशी मागणी जी आहे ते महिलांकडून केली जात आहे. मिलिंद आंडे, Zee 24 Taas, Wardha.